नमस्कार मंडळी, गण गण गणात बोते, जय जय रामकृष्ण हरी. आपण पंढरपूरला आलेलो आहे आणि पंढरपूरला आल्यानंतर कुठे राहायचं तर आम्ही ठरवलेलं आहे गजानन महाराजांच्या मठामध्ये, म्हणजेच गजानन महाराज संस्थान येथे आपण राहायचं, येथे रूम करायची. तसं पाहता आमच्या यात्रेला बरेच महिने झालेले आहेत. तर आम्ही आलेलो होतो कार्तिक महिन्यामध्ये, परंतु हा व्हिडिओ मी काही कारणास्तव अपलोड केला नाही. तर म्हटलं आता वेळ आलेली आहे, कारण वर्षातील सर्वात मोठी आषाढी एकादशी ही जवळ येत आहे, तर त्यानिमित्त मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर याआधी आपण पंढरपूर दर्शन, पंढरपूरची सर्व माहिती, तेथील प्रेक्षणीय स्थळं, त्यांचे दर्शन व माहिती सर्व त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर आता आपण गजानन महाराज संस्थान येथील व्हिडिओ अपलोड करत आहे. मेन मठाच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पंढरीचा वारकरी म्हणून एक पुतळा हात जोडून उभा करण्यात आलेला आहे. पंढरीचा वारकरी त्याचे पाय माझे शिरी, होका उत्तम चांडाळ पायी ठेवीन कपाळ, वंद होय हरिहरा सिद्ध मुनी ऋषीस्वरा, सुखी नाम गरजे वाणी म्हणे नामायाची जनी. संत जनाबाईची रचना किती सुंदर आहे. पंढरपूरमध्ये असलेलं हे श्री गजानन महाराजांचं भक्त निवास आणि मठ, येथे राहण्याची आणि जेवणाची अतिशय उत्तम चांगली सोय आहे. हे ठिकाण अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला झाडाचं एकही पान खाली पडलेलं दिसणार नाही. आणि आता आपण राधाकृष्णाचं दर्शन घेत आहोत. अतिशय सुंदर मनमोहक राधाकृष्णाची येथे मूर्ती आहे. त्यांच्या पाठीमागे गाय उभी आहे. गजानन महाराजांच्या मठामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि मेन मंदिर हे आहे. तर या ठिकाणी गजानन महाराजांसोबत विठ्ठल रुक्माईची सुद्धा मूर्ती आहे. येथे आपण शांतचित्ततेने ध्यानधारणा करू शकतो. या मठातील स्वच्छता, नीटनेटकेपणा, प्रामाणिकपणा, विशेष म्हणजे माऊली या शब्दाने प्रत्येकाला केलेला जाणारा आदर, आदराने मारल्या जाणारी हाक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथे असलेल्या रूम, आपल्या घराप्रमाणेच असलेली स्वच्छता, नीटनेटकेपणा येथे आपल्याला बघायला मिळतो. बघा किती स्वच्छ आहे आणि किती सुंदर आहे. तर या ठिकाणी आम्ही रूम केलेली आहे. तर रूम कशा प्रकारचे आहे हा मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही ए सी रूम आहे आणि एका रूमची एका दिवसाचं भाडं आहे नऊशे रुपये. तर यामध्ये चार व्यक्तीसाठी राहण्याची सोय आहे. तसेच साबण, टॉवेल, हँडवॉश आणि इतर साहित्यही या रूममध्ये अवेलेबल आहे. येथे आल्यानंतर असा भास झाला जणू आपण आपल्या घरी आलेलो आहे. इतकं येथील वातावरण शांत आहे आणि सुंदर आहे. तर आपण रूम बघू शकता.
रूममध्ये प्रवेश केल्यानंतर आणि रूम बघितल्यानंतर असं वाटलं की नऊशे रुपये म्हणजे काहीच नाही. इतकी सुंदर रूम आणि भाडं किती कमी आहे बघा. याच रूमची जर तुम्ही बाहेर किंमत बघितली तर कदाचित दुपटी तिपटीने जास्त असेल, परंतु अशी रूम मिळणार नाही. बसायला सोफा आहे, तसेच सामान ठेवायला इथे रॅक बनवलेला आहे, आरसा आहे, तसेच मोबाईल चार्जिंगसाठी विशेष कप्पे तयार केलेले आहेत. अशा प्रकारची ही रूम आहे. विशेष म्हणजे फक्त महाराष्ट्रातच नाही तर यांच्या शाखा ओंकारेश्वर, त्र्यंबकेश्वर, श्री क्षेत्र गिरडा, श्री क्षेत्र आळंदी, श्री क्षेत्र पंपा सरोवर या ठिकाणी हे आपल्या गजानन महाराजच्या संस्था आहेत. येथील प्रसादालयामध्ये आपल्याला सकाळी चहा नाश्ता मिळतो, दुपारचे आणि रात्रीचे जेवण मिळते. एकादशीला साबुदाणा खिचडी, भगर, आमटी व केळी असे उपवासाचे पदार्थसुद्धा मिळतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री अपरात्री येणाऱ्या भक्तांना रात्री दहा ते एक वाजेपर्यंत मसाले भात आणि कढी याचे विनामूल्य वितरण केले जाते. गजानन महाराजांचे भक्त पंढरपूरला दर्शनासाठी येतात आणि श्री गजानन महाराज संस्थानच्या भक्तनिवासात राहतात.
गोपाल कृष्ण भगवान की जय. तुलसी वृंदा माता की जय. अंगामध्ये प्रदक्षिणा घ्यावी आणि कानी बाबानी सर्वांनी सर्वांनी तानी तानी विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे. अन्यथां शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर, रक्ष रक्ष परमेश्वर, रक्ष रक्ष परमेश्वर. एतानि अत्र गंध पुष्प धूप दीपदान शुद्धत्वेन प्रतिवार्षिक कार्तिक मास पर्वकाले तुळसी राधा दामोदेवता प्रीत्यर्थे तुलसी विवाह पूजनेन तत्सद कृष्णार्पणमस्तु. तुळस थोडी हलवायची, त्यांना सांगायचं चार महिने.
योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
गजानन महाराज हे एक थोर संत होऊन गेले, ज्यांना भगवान गणेशाचा अवतार मानतात, तसेच दत्तात्रयांचा अवतारही मानतात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये असलेलं श्री क्षेत्र शेगाव, गजानन महाराजचं शेगाव या ठिकाणी गजानन महाराज प्रसिद्ध झाले. त्यांच्यावर असलेली त्यांच्या भक्तांची श्रद्धा, निष्ठा आणि त्यांचा मंत्र म्हणजे गणगण गणात बोते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय गजानन लिहायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.